नमस्कार, मी पंडित विद्यासागर, माजी कुलगुरू, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ, नांदेड. सकाळतर्फे एज्युकॉन ही परिषद फिनलंड येथे आयोजित करण्यात आली होती. त्या परिषदेमध्ये मी भाग घेतला. या सहभागामुळे मला फिनलंडने विकसित केलेल्या आणि जगभर मान्यता पावलेल्या शिक्षण पद्धतीचा परिचय करून घेता आला. या परिषदेमध्ये अनेक तज्ज्ञांची व्याख्याने झाली आणि त्यामुळे शिक्षण परिणामकारक करण्यासाठी लागणारे बारकावे समजून घेता आले. या अनुभवामुळे मला खूप फायदा झाला. CCE Finland महाराष्ट्रामध्ये मराठी शिक्षकांसाठी परिषद आयोजित करत आहे. मला असं वाटतं की शिक्षकांना या परिषदेमध्ये सहभाग घेतल्यास निश्चित फायदा होईल आणि त्याचा उपयोग राष्ट्रीय शैक्षणिक धोरण परिणामकारकरित्या राबवण्यासाठी होऊ शकेल. धन्यवाद.